तीन जून दरम्यान त्याच्यानंतर चार पाच सहा सात जून नंतर राज्यामध्ये तो पाऊस थोडं थोडं पुरं सरकत आहे म्हणजे मुंबई पुणे नाशिक सातारा सांगली सोलापूर नगर संभाजीनगर जालना बीड परभणी नांदेड हिंगोली लातूर उस्मानाबाद आणि तसा तो पाऊस यवतमाळकडे जाणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येत त्याच्यानंतर पा पाच सहा सात जूनच्या दरम्यानमध्ये तो पाऊस परत आणखीन पुढं म्हणजे सातारा सांगली सोलापूर पुणे नाशिक मुंबई तसेच नगर सोला नगर पुणे औरंगाबाद त्याच्यानंतर बीड परभणी लातूर हिंगोली वाशिम नांदेड आणि त्याच्यानंतर बुलढाण्यापर्यंत सात सात तारखेपर्यंत तो पाऊस सुरुवात होईल त्याच्यानंतर तो पाऊस म्हणजे सात आठ नऊ दहा अकरा बाराच्या नंतर पूर्वही दरबार पश्चिम विदर्भाकडे म्हणता मान्सून पावसाला मात्र थोडं उशिरा जाणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात द्यायचा कारण की पूर्व विदर्भात सात तारखेच्यानंतर थोडा पाऊस सुरू होणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात द्यायचा एकंदरीत परिस्थिती बघायची झाली तर राज्यामध्ये मान्सून म्हणजे केरळमध्ये मान्सूनला एकतीस आणि एक तारखेला चांगलं पोषक वातावरण तयार झालेलं आहे आणि पोषक वातावरण पोषक वातावरण राहील त्याच्यामुळं आपल्या इकडं पाऊस चांगल्या तऱ्हेनं पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात द्यायचा पण परिस्थिती एक सांगू इच्छितो की राज्यात शेतकऱ्याला पाऊस पडल्याच्यानंतर जमिनीमध्ये एकीत ओल गेल्याशिवाय पेरणीचा निर्णय घेऊन घेऊ नये कारण की जोपर्यंत शेतात पाऊस पडल्याच्यानंतर शेतात जायचं पुदणीमध्ये खोदल्याच्यानंतर जमिनीतली ओल तपासायची ही जर ओल गेली तर तुम्ही पेरणीचा निर्णय घेऊ हो शकता परत तुम्हाला एक सांगू इच्छितो राज्यात एकनंद परिस्थिती बघितली तर राज्यामध्ये म्हणजे चांगल्या स्वरूपाचं वातावरण आहे हे देखील तुम्हाला सांगू इच्छितो राज्यात मग विदर्भन विदर्भन पश्चिम विदर्भ पूर्व विदर्भामध्ये मात्र सात जूनच्या नंतर पावसाला सुरुवात होणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा पण एकंदरीत राज्यात एक तारखेला फक्त सातारा सांगली कोकणपट्टी भागामध्ये पाऊस पडणार आहे म्हणून हा शेतकऱ्याने अंदाज लक्षात घ्यावा अचानक वातावरणात बदल झाला तर परत एक टेक्स्ट मेसेज टाकणार आहे आणि टेक्स्ट मेसेजद्वारे शेतकऱ्याला मेसेज येईल आणि एक युट्यूबच्या माध्यमातून माझा एक स्वतःच मेसेज होईल थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र